काय सगळं सगळीकडे मतदार मतदारसंघात सगळीकडे बोगस मतं सुरू झालेली आहेत पालकमंत्र्याचा आणि प्रशासनाचा सगळा म्हणजे गदारोळ आणि अतिशय हाहाकार सुरू झाला आहे इथं मी जलालपूरला आलो ह्या महिलांनी मला बोलून घेतलं की आमचं मतच आम्हाला दिसतं फक्त शाई वायलं आणि मग बटन बत, तीच दाबायलेत धर्मापूरला गेलो तिथं तर त्या सी सी टी व्हीला कॅमेऱ्याला पिन नाही काही नाही काही नाही त्यांचेच मतं चालू आहेत आणि इथं आमचा कायदा चालतं आहे आमचंच कानून चालतं आहे इथं जिल्हाधिकारी असतील सगळे पोलीस सगळं मॅनेज झाले साहेब एक माणूस नाही इथं कुणी कुठला आर चा जवान नाही काही नाही काही नाही सगळं मॅनेज कार्यक्रम असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया म्हणून ही करायला लागलेत सर्व मत सगळे बोगस मतानं ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करायला काय काय तुम्हाला पाहायला मिळालं हो महिला आहेत काय नाही मतदान ना करायला गेले सकाळी मतदान करून आले त्यांनी काय केलं बघा असं समोर आले असं म्हणले त्यांनी तर मी म्हणलं मी काय पहिल्यांदा आले नाही मला म्हणलं मतदान करायचं मग त्यांनी पाठीमागं सरकले माझ्या पाठीमागं माझी मुलगी पण होती बघा मग तिला काय म्हणले तू पहिल्यांदा हिचं मतदान आहे हिचं कुणी बघू नका बाजूला सरका मग लगेच ती बाजूला सरकली माझं मत बघू लागले पण मी म्हणलं मला कळत मी काय पहिल्यांदा मतदान करे नाही म्हणलं मग मन सरकले ह्याच्या अगोदरच्या डोगायचं त्यांनी असं बघितलं बघा के? तुम्ही केले माझं स्वतः मी म्हणले त्यांना ना तुम्ही म्हणजे बघू नका का म्हणलं बघू लागले समन काय नाही या बघू लागले ते म्हणून मी तुम्हालाय का दुसरे दुसरं ज्याचं केलंय आणि हे बघा लोकशाही लाह मग ऑन द तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मतदान करा असं बघण्या बघण्याला माझा विरोध आहे वैयक्तिक मत आहे आमचं आम्ही कोणाला देऊ कोणालाही देऊ आम्हाला जे विकास केला त्याला आम्ही मत देऊ पण तसं त्यांनी करायचं हे मत आहे आमचं की असं बघू नाही त्यांनी या पद्धतीने निवडणूक झाली याचा उपयोग काय याचा याचा फक्त प्रोसेस पूर्ण होईल माझा निवडणूक आयोगाला आमची निवडणूक आयोगाला खटलं नाही या मतदारसंघाचं संपू या ठिकाणी सगळे बोगस मतं जी चाललेत हे तुम्हाला सी आर एफचे जवान लावूनच मतं घ्यावे आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत की सर्व आता निवडणूक सर्व मॅनेज का प्रोग्राम का मी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाला म्हणण्यापेक्षा मी निवडणूक आयोगाला मागणी करतो की या ठिकाणची सर्व निवडणूक ही बोगस निवडणूक होत आहे गावगाव सी आर एफचे जवान लावून प्रत्येक माणसाला भीती म्हणजे भयभीत म्हणजे करण्याचा ठिकाणी वातावरण आहे की त्या कारण म्हणजे असे बिंदास्त मतं करू द्यावेत काल पालकमध्ये सुद्धा एक पताचं मागणी करण्यात आली होती आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना उमेदवारांना सुरक्षा द्या मग त्यासाठी सुरक्षा आता धर्मापुरमध्ये धक्काबुकी झालीच ना मला धर्मापुरात तुम्ही आता व्हिडिओ बघितला मायवर शिव्या तिथं मधी पार बूथमध्ये पिन काढून टाकणे सगळ्या सीसीटीव्हीचे कुणालाच मतं करतात तिथं मागासवर्गीय लोक आहेत मुस्लिम लोक आहेत बारके बारके साळी माळी कुळी बारके बारका ओबीसी समाज ह्याला कुणालाच मताचा जीव देणार ना बाताय जलालपूरला महिला तुम्ही ऐकलं यांच्या बट बटन तीस दहा पाहिलेत ही निवडणूक झाली की निवडणुकीचा उपयोग काय फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे जे जे माणसं जिम्मेदार आहेत ह्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला के सस्पेंड केलं पाहिजे साहेब नंबर फक्त राहण्यातला गडी असल्याने काम करते साहेब बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल ह्याचा उपयोग काय साहेब या विषयाचा ह्याचा काय अर्थ आहे ह्या निवडणुकीला फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग फोन केला फोन केला मी पाहतो दादा मी पाहतो दादा पाहतो दादा काही जिल्हाधिकारी मॅनेजर आहे सर हे त्याला सांगितलं सी आर चे जवान असते तिथं मतदान होणार नाही सगळ्या गावाला आता आहेत मिलिंदनगरला बोगस मत सुरू आहे जलालपूरला पहिल्याचे मतदान काय झालं ते व्यवस्थित सांगा तुम्ही मतदान केलं का

प्रत्येक जणांना या पद्धतीनं जर असं निवडणूक प्रसिद्ध चालत असेल तर या निवडणुकीचा मी धिक्कार करतो वरळी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी अराजकता निर्माण केली आहे त्याचा मी जाहीर धिक्कार करतो सर्व समाजाच्या वतीनं म्हणण्यापेक्षा मतदाराच्या वतीनं आणि मतदार सगळे भयभीत करून या ठिकाणी फक्त तुम्ही बघितलं राहतर बर नंगा नाच पाच हजारला एक मत तीन हजारला मत चार हजार ला मत नुसतं पैशाचा दुर्ळा सगळे गुंड तप गुंड सांभाळलेत आणि धिंगाना का चालू केला